गवळी इकडनं पायरी मार्ग सोडून खडका खडकाने माकडासारखे पळतात. मित्रांनो पाहिलं का, हे दिवसभरचे ट्रेक करून झालेली आपली अवस्था. जाऊया आता. फायनली मित्रांनो आपल्याला कावनई किल्ल्याचं 30-31 किलोमीटर अंतर दर्शन घडतंय. समोर दिसतो हा कावनई किल्ला आहे. ह्याच्या पलीकडे कावनई गाव आहे, तर आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. गडगडा किल्ला ते कावनई साधारणतः अंतर हे 32 ते 33 किलोमीटरचं आहे. तर मित्रांनो आपण सकाळी किल्ला का गडगडा किल्ला करून इथपर्यंत आलो. आता आपण आहोत कावनई गावामध्ये. हे मारुती मंदिर आहे आणि मारुती मंदिराच्या एक्झॅक्टली समोर आपली गाडी पार्क केली आहे. आणि गाडी पार्क करून आपल्याला जायचं आहे. हा दिसतोय वरती, हा समोर आहे कावनई किल्ला, तर किल्ल्यावर जायचं आहे. तर चला निघूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो मी आपला होस्ट Santosh Hule. तर आपण आता समोर जे बाबा दिसतात आहे यांच्याकडे आपण त्या किल्ल्याबद्दलची जुजबी माहिती घेतलेली आहे आणि आपली खरी चढाई आता किल्ल्याची इथपासून चालू होती. उजव्या साईडनी जी पावलवाडी गेली आहे त्या रस्त्यानी आपले दोन मेंबर पुढे गेलेत, तर त्यांना आता गाठण्यासाठी आपल्याला एक शॉर्टकट घेऊन आपण आता वर जातोय. तर चला मित्रांनो, समोर हे आहे कावनई गाव, बरोबर. हे कावनई, हे समोर जे मंदिर आहे त्या मंदिरापाशी आपली गाडी पार्क केली आहे आणि एक 10 मिनिटामध्ये आपण इथपर्यंत येतो. सकाळी जो आपण किल्ला गेला तो समोर आहे गडगडा आहे. गडगडा ते हे अंतर जवळजवळ 32 किलोमीटरचं आहे. तर 32 किलोमीटर आपण अंतर हे वरच्या साईडनी एक राऊंड मारून इथपर्यंत आलोय. हा पाठीमागे दिसतोय हा जो किल्ला आहे, एक मिनिट, हा कावनई गड आहे. हा जो समोर दिसतोय, हा जो आपण खाली पायथ्याला आहे म्हणा, तिथून वरती कावनई गडावर जाणार आहे. आणि गडाच्या बरोबर पलीकडे कपिलधारा आश्रम आहे. तर चला, कपिलधारा आश्रमची काय स्टोरी आहे ती वरती गेल्यावर आपण ऐकू. तोपर्यंत आपल्याला जायचं आहे वरती. आत्तापर्यंत प्रवास आजच्या ट्रेकमधील हे नारायण संघे आणि हे आपले महेंद्र गवळी आणि आपले दोन मेंबर हे पलीकडनं वरती येतात, हुले आणि अशोक खामकर. तर चला भेटूच परत वरती गेलो त्यांना देखील. मित्रांनो, एक 15-20 मिनिटं चालून आलो ना, ती पहिल्यांदा इथं एक छोटी शिडी लागते. त्या शिडीच्या मार्गाने आपल्याला जायचं वरती. तसं पाहायला गेलं तर इथं शिडीची काही गरज नाही आहे, पण आहे. चला तिचा उपयोग करा आणि वरती या.
मारून राहून काय प्रॉब्लेम नाही, मेंटेनन्स करायचं आहे ना.
हा, चला आता गडमाथा जवळजवळ दिसायला लागले आपल्याला. हा खालील टप्पा जर चढून वरती जर आलो ना आपण, तर प्रथम आपल्याला समोर हा बुरुज दिसतोय, त्याच्यावरती झेंडाची काठी दिसते आणि त्या काठीच्या बरोबर समोर साईड दिसतोय इकडनं, तिथून जायला शिडी दिसते. त्या शिडीने आपल्याला जायचं आहे गडमाथ्यावरती. तर चला आता निम्म्याला आपण जास्त वरती आलोय. पाहिलं मित्रांनो, आपण आता तिथपासून हा पायरी मार्ग चालू होतोय, तिथपर्यंत आलोय. याच्यावरती आहे हा शिडी मार्ग. तर त्या ठिकाणी पूर्वी देखील शिड्या होत्या, म्हणजे पायरी होत्या. मित्रांनो, आपण आत्तापर्यंत एका अर्धा पाऊण तासाच्या ट्रेकमध्ये ह्या पायरी मार्गापर्यंत येतो आणि ह्या पायरी मार्गाच्या वरती ज्या शिड्या बसवल्यात ना, त्या शिड्यांच्या जागी पायऱ्या मला वाटतं इंग्रजांच्या काळाच्या पाठीमागे इथं पायरी मार्गच होता पूर्ण, परंतु इंग्रजांच्या काळामध्ये तिथला पायरी मार्ग हा तोडून टाकण्यात आला. त्यानंतर आपल्या लोकांनी या शिड्या बसवल्या जातात की जेणेकरून वरती जायला थोडं सोपं हो. आहे की नाही? सुंदर आहे गेट आणि त्याच्यावरती दिसतोय किल्ल्याचा दरवाजा. तर चला आता आता वाजलेत किती वाजले? 4:30-5. मित्रांनो, पायरी मार्गाने आपण इथपर्यंत जर आलो ना, तर एक उजव्या साईडला एक पाऊल वाट जाते. ह्या पाऊल वाटेने इकडं आलं ती गुहा आहे. ती गुहा पाहू.
पाहिलं?
ते पेंड्या काढून टाकले.
ही इथं गुहा आहे, पण
जायचा खेळ करायचा की पेंडी
गुहेमध्ये काय आहे कुणास ठाऊक बा.
कुणास ठाऊक? ते विचार ना घेऊया.
काय रे बाबा, आतमध्ये घर केलंय वाटतं ते,
सारवले बिरवले.
आहे का नाही? पूर्ण पॅक बंद केलंय ते.
बरेच दिवस झाले
तटबंदी वगैरे तरी तटबंदी आहे व्यवस्थित.
तर मित्रांनो, समोरची आपण ती गुहा पाहून जर रिटर्न आलो ते पायरी मार्गाने परत आपण इथे वरती येतो आणि या पायरी मार्गाने आपल्याला जायचं आहे वरती. हे आमचे गवळी इकडनं पायरी मार्ग सोडून खडका खडकाने माकडासारखे पळतात ते. परिसरात असणारी सह्याद्रीची रांग दोन दिशांना विभागली जाते, एक पूर्वेकडे तर दुसरी पश्चिमेकडे. पूर्वेकडे असणाऱ्या सह्याद्री रांगेला कळसुबाई रांग म्हणतात. यात कळसुबाई, अलंग, कुलंग, औंढा, पट्टा हे किल्ले येतात. तर पश्चिमेकडे असणाऱ्या रांगेत त्रिलंगवाडी, कावनई, हरिहर, ब्रह्मगिरी, अंजनेरी हे किल्ले येतात. कावनई किल्ला आणि त्याच्या पायथ्याशी असलेले कपिलधारा तीर्थ हे दोन्ही ठिकाणी एका दिवसात सहज आपल्याला पाहता येतात. मित्रांनो, पाहिलं का, हे दिवसभरच्या ट्रेक करून झालेली आपली अवस्था. चला, चला, जाऊया वरती. आलो आलो एकदाची आपण महाद्वारात आलो किल्ल्याच्या. हे आहे किल्ल्याचं महाद्वार आहे ना, अजून देखील छान आहे. समोरला या साईडला दरवाजा लॉक करण्यासाठी जागा आहे, या साईडला देखील आहे. वरची कमान देखील अजून बऱ्यापैकी शाबूत आहे. हे महाद्वार पाहून जर पुढे आलं तर या साईडला जी गुहा दिसते पुढे, ती पाठीमागे, ही पाठीमागची गुहा आहे. या गुहेमध्ये सहज एक 4-5 माणसं आहे ना राहू शकतात. पाहिलं का मित्रांनो, ही गुहा ही किल्ल्याची देवडी आहे, ज्या ठिकाणी किल्ल्याच्या आतमध्ये सैनिक इथे बसण्यासाठी जागा आहे. आणि हे किल्ल्याचं महाद्वार. तर समोरच्या शिडी मार्गाने आपण वरती आलो. आता या पायरी मार्गाने आपल्याला जायचं आहे वरती परत. चला, पायऱ्या मात्र भरपूर मोठ्या मोठ्या आहेत, दीड दीड फुटाच्या पायऱ्या आहेत आणि जाग्यावरती आहेत. पाहिलं, मित्रांनो, आपण जे किल्ल्यावरचं मंदिर आहे ते समोर ते मंदिर आहे, त्याच्यापुढे हा पाण्याचा तलाव आहे. या तलावापर्यंत येऊन पोहोचलो आता. या साईडला एक बाजूला एक छोटं मंदिर दिसतंय, त्या मंदिरापाशी जाऊ. मित्रांनो, मंदिराकडे आता आपण सरळ पुढे आल्यावरती हे समोर दिसतो हा कपिलधारा आश्रम आहे. त्या कपिलधारा आश्रम म्हणजे फार पूर्वीपासून आहे, म्हणजे पुरातन काळापासून या कपिलधारा आश्रमाचा आणि कावनई किल्ल्याचा उल्लेख आढळतो. या आश्रमावरती देखरेख ठेवण्यासाठी किंवा संरक्षण करण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती झाली असं देखील म्हणतात. आणि दुसरं असं आहे की जो सिंहस्थ कुंभमेळा आपल्या नाशिकमधून चालू होतो त्याची सुरुवात देखील ह्या इथनंच होते. बाकी याच्याबद्दल आपल्याला तसं काही माहीत नाही आहे. तुम्हाला जर काही माहीत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला पुन्हा आपण त्या मंदिरापाशी येतो. त्याच्या अलीकडे त्याच्या किल्ल्यावरची बांधकामाच्या ज्योती आपल्याला दिसतात. हे समोर आहे भगवान शिवशंकराचं मंदिर आहे. तिथे पुढे एक नंदी आहे आणि रेनोव्हेशन केलेलं हे भगवान शिवशंकराचं मंदिर. हर हर महादेव. तर चला जाऊया पुढे. त्या शंकराच्या मंदिराच्या पुढे जर आलं तर इथे एक मंदिर आहे, हे देवीचं मंदिर आहे. या मंदिराच्या पुढे अजून एक गोष्ट पाहिलं, इथे मासे, किती मासे आहेत. अरे बापरे, हे सगळे खायला झाले काय ताई? गावामध्ये आपण माशांना खाद्य दिल्यानंतर समोर एक कामाक्षी मातेचं मंदिर, सुंदर असं मंदिर आहे, बांधलेलं आहे आता नवीन स्वरूपातलं मंदिर आहे. तिथं समोर पादुका आहेत आणि पाठीमागे ही देवीची मूर्ती आहे, बरोबर. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, पुढे हनुमंतराय. छान आहे की नाही मंदिर, सुंदर असं.
आई भवानी माते. चल, अशा तऱ्हेने जवळजवळ आपली आता गडफेरी पूर्ण झालेली आहे. इथपासून आपल्याला जायचं आहे, जो आपण सुरुवातीला खालून येताना जी झेंड्याची काठी पाहिली होती त्या बुरुंजावर जायचं आहे आणि तिथपासून मला परत परतीचा प्रवास आपला चालू होईल.
प्यायला पाणी इथं.
हे दिवसभर आज हा दुसरा ट्रेक म्हणजे नारायण दमलेत, हे हुले मांडी घालून बसलेत खुर्चीवरती.
खुर्ची मांडी घालून.
हां, आणि गणपत, या वेळेचे गणपत आमचे मास्तर. छोटेखानी किल्ला आहे, सुंदर आहे. त्या मावशी आपल्या इथे भेटल्या. कधी आलात मावशीच्या इथे चहापाणी करा
माशांना खायला टाका.
आणि माशांना समोर खायला टाका.
येताना फरसाण घेऊन या, बरोबर आहे.
नाही नाही, मग फरसाण नाही घेऊन आलं तरी इथं मावशीजवळ फरसाण भेटेल.
कशाला?
हां, तर चला आता निघूया पुढे.
चला.
मित्रांनो, मंदिरापासून जर आपण पुढे जर इकडे खाली आलो ना तर ह्या साईडला जर पाहिलं ना तर पाठीमागे दिसतंय ह्या लाईनीच्या बॅक साईडला कळसुबाई आहे. तिथून पुढे आलं हे AMK आहे, लाईनीने लाईनी दिसतात ते AMK आहेत जे आपण गेल्या हप्त्यामध्ये केले. आपल्याला जायचं आहे इथपासून खालून पलीकडे जे झेंडा काठी आहे ते झेंडा काठीपर्यंत जायचं आहे. तर चला, अशाप्रमाणे या पुसलेल्या पाऊल वाटेने आपण ही झेंड्याची काठी आहे, पोल आहे, तिथपर्यंत येऊन पोचतोय. हा समोर दिसतोय झेंडा काठी आणि त्याच्यावर मोठ्या डौला नाही डोलणारा भगवा ध्वज. सुंदर आहे की नाही? बॅक साईडला हा मोठा जलाशय आहे. तर मित्रांनो, आपण ह्या झेंडा काठीच्या इथे जर आलो, ह्या बुरुंजावरती आल्यानंतर समोर दिसणारं दृश्य एवढं अप्रतिम आहे की समोर आपल्याला इथनं हरिहर दिसतो, त्याच्यात दुर्ग भंडार दिसतोय, त्र्यंबक दिसतोय, अंजनेरी दिसतोय आणि आपण सकाळी जो गडगडा केला तो पण दिसतोय. तर आणि दुसरी गोष्ट अशी आहे की समोरचं दिसणारं जलाशय एवढा सुंदर व्ह्यू आहे ना
माणूस काय म्हणतो माहिती का? तो आंब्यात दिसत ना याच्यावरून, कुलंगवरून तर खाली अंधार अंधार दिसत होता.
की खतरनाक आहे. या गोष्टीला आहे ना तोड नाही आहे,
दिसत होता.
दिसत होता.
हा, मग मला येड्यात काढलं त्यांनी.
है की नाही? सुंदर आहे की नाही?
चालू तर चालू आता ते मागचं ते पूर्ण आलं पाहिजे.
अशी टेकडी टेकडी.
हो, अशी पण येते.
तर भावकीचं प्रेम बघितलं का?
अशा तऱ्हेने आमची गडफेरी पूर्ण झाली आणि परत आपण किल्ल्याच्या महादरवाजापर्यंत येऊन पोचलेलो आहोत.
बसलेला.
तर व्हिडिओ पाहिला असेल, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायला देखील विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटू अशाच नवीन सफरीवरती.
मित्र नाही चालणार.